जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे जय जय स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. नजर नाही पण मनात श्रद्धा होती. रस्ता दिसत नव्हता पण हृदयात स्वामी होते. आज मी तुमच्यासोबत शेअर करते एक अशी सत्य प्रचिती जिथे स्वामी समर्थांनी अंध मुलीला दृष्टी दिली आणि तिचं आयुष्यच बदलून टाकलं. चला ऐकूया ही भक्तीने भरलेली सत्य घटना. ही गोष्ट आहे तुळशी नावाच्या एका लहान मुलीची. तिचं वय होतं दहा वर्ष. जन्मतच अंध, ना आई दिसायची ना आभाळ. तिच्या आईने तिला अनेक दवाखान्यात दाखवलं, पण डॉक्टर म्हणायचे ती जन्मतच अंध आहे, काही करता येणार नाही. तुळशीची आई स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त होती. तिने एक दिवस मुलीला अक्कलकोटला नेलं आणि स्वामींच्या वटवृक्षाखाली बसून रडत विनवणी केली, स्वामी, माझ्या मुलीला तुमचं रूप एकदा तरी दाखवा ना. ती रडत होती. तुळशी मात्र गप्प शांत ऐकत बसली होती. त्या रात्री तुळशी झोपी गेली. तिला अचानक एक प्रकाश जाणवला आणि आवाज आला, बाळा, डोळे उघड, मी तुझ्या समोर उभा आहे. तिने डोळे उघडले आणि काय चमत्कारच! तिच्या डोळ्यासमोर पहिल्यांदाच प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशात एक तेजस्वी पुरुष, स्वयं स्वामी समर्थ उभा होते. तिचा पहिला शब्द होता, आई, मी तुला बघू शकते. स्वामी समर्थ हे फक्त संत नव्हते, ते चालतं फिरतं प्रेम, शक्ती आणि करुणा होते. भक्तीने मागितलेली गोष्ट त्यांनी कधीच नाकारली नाही. अंध मुलीला जिथे विज्ञान थांबवतं तिथे स्वामींची कृपा सुरू होते. ही सत्यप्रचिती आजही हजारो लोकांच्या श्रद्धेचा आधार आहे. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंट करा, स्वामी कृपाळू आहेत, आणि व्हिडिओ शेअर करून स्वामींचं नाम सर्व दूर पोचवा. जय जय स्वामी समर्थ.